खामगाव बंदच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सकाळपासूनच शहरात कडकडीत बंद. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष धम्मपाल नितनवरे यांच्या नेतृत्वात हा बंद. गाय चोरीच्या संशयावरून एका तरुणाला तिघांनी बेदम मारहाण केल्याची घटना बुलढाण्याच्या खामगाव शहरात घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज खामगाव बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला विविध सामाजिक संघटकांनी पाठिंबा जाहीर केला आहे. तर बंदला व्यावसायिकांचा आणि शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच खामगाव शहरातील सर्वच दुकाने, आस्थापने बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष धम्मपाल नितनवरे यांच्या नेतृत्वात हा बंद पाळण्यात येत आहे. आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
कुठल्याच प्रकारची त्याला मदत मिळालेली नाही आहे. कोणते आमदार, खासदार कोणीही त्यांना प- प- पाहायला सुद्धा गेलेलं नाही आहे. इथं खामगावमध्ये त्याची प- म्हणजे त्याचे ट्रीटमेंट झालं नाहीत म्हणून त्याला आम्ही अ, अकोल्यामध्ये जिल्हा रुग्णालय रुग्- रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे. त्याच्या नाकाचा हाड तुटलेला आहे, एक डोळा निकामी झालेला आहे.
सरकारकडून त्याला काही मदत
नाही, त्याला एक रुपयाची सुद्धा म- मदत मिळाली नाही. आरोपीला अटक नाही केला त्याच्यामुळे हा बंद पुकारला होता. अजूनही जर आम्ही पोलीस प्रशासनाला आ- आठ दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, आठ दिवसाच्या आत जर आरोपीला आणखीन जर अटक नाही केलं तर आम्ही संविधान संविधानिक मार्गा संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने जे बी र- रस्ते असतील ते वापरून आम्ही असे हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करून आणखीन आंदोलन करणार आहोत.
अतिशय निंदनीय घटना तीन दिवसाआधी खामगाव तालुक्यामध्ये घडली, खामगाव शहरात घडली. ज्या पैठणकरला त्याचा धर्म, त्याची जात विचारून त्याला लग्न करून त्याला मारण्यात आलं, जे की अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमधील जेही आरोपी होते ते कोर्टाने कोर्टासमोर प्रोड्यूस झाले होते. टेक्निकल मुद्द्यावरती त्या आरोपीला सोडण्यात आलं. आज रोजी अशी मा- माहिती आहे की एक आरोपी अरेस्ट आहे. या दोन आरोपीला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करावी आणि या दोन्ही आरोपीवरती आणि तिन्ही आरोपी, जो एक अटक आहे आणि दोन फरार जे आरोपी आहेत, या तिघांवरती मकोका, N D N D P A हे ज्या ऍक्ट आहेत त्या ऍक्ट अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याचं जे संघटन आहे, जो सांगते की ज्या संघटनेखाली तो काम करते त्या संघटनेवर सुद्धा बंदी आणावी. त्याच्यावरती सुद्धा याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल आणि ज्या ज्या टेक्निकल मुद्दे आहेत त्या टेक्निकल मुद्द्यावरती सुद्धा वंचित बहुजन आघाडी S P S P ऑफिसला भेटून इतर ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका पोलिसांच्या निदर्शनास आणून देईल. तरी हा बंद ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो. हा यशस्वी झालेला आहे आणि लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आरोपीला अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.